हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
तुझा विश्वास बसणार नाही, तुझे आजोबा, माझे बाबा, अगं ते देखील या फॅशन शो मध्ये सहभागी होतात, ते पण त्या कपड्यांवर कचरा बिचरा लावून. मला ना काय बोलावं काही सुचतच नाहीये.
खर तर आजी सुद्धा स्पर्धेत काहीतरी करणार असं म्हणत होती.
काय बरं मला एक सांग, त्या प्यारी मावशीच्या फॅशन शो मध्ये भाग घेणाऱ्या सगळ्यांशी तू बोलणार होतीस की नाही?
हा तू बोलले मी
कोणाशी बोललीस?
आजी आजोबांशी बोलले ना.
ह्या म्हणजे ज्या माणसांशी तुला बोलायला हवं होतं त्यांच्याशी तू बोललीच नाही. बरं ज्यांच्याशी बोललीस त्यांना आधी या फॅशन शो मध्ये इंटरेस्ट नव्हता, पण आता तू बोलल्यामुळे त्यांचा इंटरेस्ट वाढला.
हा हे झालंय खरं.
तर काय अनन्या, हे बघ काही कर पण तू या सगळ्यांशी बोलून घे एकदा.
बरं बोलते मी, नक्की बोल.
हम्म.
काय ग, काय झालं? कोण कोणाशी काय बोलतंय?
काय झालं काय? अरे दादा, घरातली सगळी माणसं त्या प्यारी मावशीच्या फॅशन शोच्या नादाला लागली आहेत, सगळे त्यात सहभागी होत आहेत.
मी पण त्यात सहभागी होतोय.
काय?
हम्म
एक मिनिट, पण जेव्हा प्यारी मावशीच्या फॅशन शोचा विषय घरात सुरू होता तेव्हा तू रागाने निघून गेलास.
हो, पण नंतर मला आठवलं,
काय आठवलं?
माझे सर एकदा मला म्हणाले होते की सदा नुसती पुस्तकं वाचू नयेत, त्याचबरोबर माणसंही वाचावीत. <laughs>
पण त्याचा इथे काय संबंध?
नाही कसा? अगं मी जेव्हा असा वर्तमानपत्रात स्वतःला गुंडाळून येईन तेव्हा लोक मला बघतील आणि वाचतील ना.
अरे दादा, तुझ्या सरांनी तुला माणसं वाचायला सांगितलेत की नाही? मग तू आता स्वतःला पेपरमध्ये गुंडाळून घेतल्यावर माणसं काय तुला वाचणार?
ते काही असो, माणसं मला वाचतील किंवा मी माणसांना वाचेन, शेवटी वाचन होणं महत्वाचं.
काय ग? <laughs> चला येतो मी.
काय बोलायचं आता?
आ, तू काही बोलू नकोस, मी बोलते. अगं तू खरं तर पॅरी आजी मला सुद्धा म्हणतीये की तू ते फॅशन शो मध्ये भाग घे. ती मला म्हणाली की तुला ते फनी मटेरियलने सजवलेले कपडे घालायची आयडिया आवडली नसेल तर एखादा नाईस लुकिंग मिडी घालून कॅटवॉक कर.
मग आता तू पण तिचं ऐकणार?
थोडं ऐकणार, थोडं नाही ऐकणार.
म्हणजे?
अगं म्हणजे मिडी मधलं डी ऐकणार, पण मी नाही ऐकणार.
हे एक मिनिट एक मिनिट, मला कळेल असं काहीतरी सांग.
कळेल, सगळं कळेल.
चांगला आहे.
सगळे आले ना?
हो, सगळे आले, सगळे आले.
तर ती प्राजक्ता कुठे आहे?
ती आतमध्ये.
अगं मावशी, तिचा या फॅशन शोला बहिष्कार आहे.
ओके, जाऊ दे, ती नाही येणार तर राहू दे. पण उद्या आता आपण जो फॅशन शो करणार आहोत, तर लक्ष्मी तू काय करणार आहेस?
मी ना फ्रीज मध्ये ठेवल्या जाणाऱ्या वस्तूंनी माझा ड्रेस सजवणार आहे.
वा, गुड गुड कॉन्सेप्ट, छान आहे. आणि ती अन्वी, वेर is she?
ती कॉलेजला गेलीये.
ओके, पण ती काय करणार आहे?
ती म्हणाली ती मेडिकल रिलेटेड वस्तूने तिचा ड्रेस सजवणार आहे.
ओ नाईस, छान आहे. आणि नंदिनी, तुझं काय? तू अन्नपूर्णा होणार आहेस ना?
हो, अगदी ताट वाटी चमचा डाऊल भांडी कुंडी हाती घेऊन टाकणार आहे मी एक एक पाऊल.
ते कशाला?
असंच.
हे सदा कॉलेजला गेलाय का?
हो.
तो काय करणार आहे?
हो, ठरलंय ना, तू सांगितल्याप्रमाणे ते पेपरने गुंडाळलेला माणूस होणार आहे.
चांगला आहे.
वा छान, म्हणजे त्याला पटलं तर.
हो.
आणि भाऊजी, what about you, तुम्ही काय करणार आहेत?
हा,
मी कचरा.
कचरा
<laughs> म्हणजे कचऱ्याने माझा ड्रेस सजवणार आहे.
हे बघा, एवढा मोठा माणूस काय करणार आहे? कचऱ्याने ड्रेस सजवणार आहे. अरे काहीतरी दुसरा ठरवायचा ना आजोबा. अरे मी कसा असा फुग्याने सजवलेला ड्रेस घालणार आहे. तुम्हाला दुसरा काही सुचलत नाही हे आजोबा, कचऱ्याचाच सुचला आहे. हा बोला हो बोला.
हे पहा गजोधर गुरुजी, तुमच्या शाळेत येऊन मला शहाणपणा अजिबात शिकायचा नाहीये.
हा?
नाहीतर लाईव्ह शो चालू असताना एक एक फुगे फोडून टाके ना.
ए, काय बोलतो आहे? अरे आजोबा, म्हणजे तुम्ही फुगे फोडून टाकणार आहे?
हा,
हा, मला बाटलाच होता.
काय बाटला होता?
हा,
काय वाटलं होतं?
ते तुमच्या जो दंबूक आहे ना, ती जत्रेतली फुगे फोडायचा दंबूकच असणार.
दंबूक? ए ए ओमी, जरा माझी बंदूक घेऊन ये रे.
हा.
डोक्यातल्या हवेचे फुगे फोडून टाकतो याच्या. आण जा.
ए, नाही नाही, थांबतो नाही. अरे आजोबा, मी मस्करी केला होता. तुम्ही काय एवढा सिरियस घेतला आहे?
<laughs> हे राहू दे, एक गोळी वाचली. <laughs>
अरे गजोदर, तू जरा गप ना.
जरा गप्प राहा.
मी गप्पच आहे.
बरं, what about Hema? तो का नाही आलाय?
एवढ्या सकाळी बारा वाजल्याशिवाय तो उठत नाही. तो जाऊन झोपला असेल कुठेतरी.
नाही, तो वाण्याकडे गेलाय.
काय, हेमा किराणा माल आणायला गेलाय?
किराणा नाही, तो गोंडपाट आणायला गेलाय.
हा,
कारण तो गोंडपाटनी बनविलेला ड्रेस घालणार आहे ना, म्हणून.
अच्छा अच्छा.
अनन्या, तुला उद्या मिडी घालून स्वतःला प्रेझेंट करायचं आहे, ओके?
प्यारी मावशी, माझ्याकडे मिडी नाहीये.
Then what happen? एखाद्या ड्रेसवाल्याकडनं तू रेंटही घे ना.
बर ठीक आहे.
आणि लॉंग गाऊन बिलकुल घेऊ नको, टेक it short.
हा, म्हणजे तेवढंच भाडंही कमी पडेल.
आजोबा. बरं बघते मी.
Okay, then listen now. ठरल्याप्रमाणे आपला हा फॅशन शो उद्याचा आपण लाईव्ह करणार आहे, direct Facebook live, right?
तर ह्याची सगळी जबाबदारी ओमीकडे, राईट ओमी?
येस.
तर सगळ्यांनी ठरल्याप्रमाणे आपापल्या ड्रेसमध्ये उद्या रॅम्प वॉक करायचा आहे. आणि तो रॅम्प वॉक कसा करायचा you may be not knowing.
हम्म.
So मी सगळ्यांना व्हिडिओ शेअर करते ramp walk.
वा,
So you all practice on that, right?
correct.
या या या.
पण लवकर पाठवा, म्हणजे बघून तयारी लागायला हवं ना.
First all were saying no no no, but now all are ready. बघून बरं वाटलं, फक्त ती प्राजक्ता सोडली तर ठीक आहे. सगळ्यांची प्रॅक्टिस बघून बरं वाटतंय. तोपर्यंत मी एक झोप काढते, तशी मी दमली आहे.
काय ग पॅरी, हा काय झालं? केवढी घाबरलीस? स्वप्न वगैरे पडलं का तुला?
पाणी. सावकाश.
सावकाश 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 सावकाश. हळू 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 हळू.
भयंकर स्वप्न पडलंय की काय?
काय झालं मावशी? तू ठीक आहेस ना?
काय झालं?
नथिंग. प्राजक्ता कुठे आहे?
आतू ना तिच्या रूम मध्ये, मी बोलावते.
ए! बस बस इथे बस आधी बस. Wow, lovely.
मावशी, कसं वाटलं तुला setup?
हा, I am proud of you. Lovely ray, beautiful.
हो ना, आपण स्टार्ट करूया?
Course yes. A Omi, but you know ना, we have to do Pagebook live.
Don't worry मावशी, everything is ready and under control.
या क्या बात है.
तू फक्त सांग, आपण स्टार्ट करूया.
Yes yes, of course.
करूया? All the best.
Yes, same to you.
Hello guys, this is your friend Omi on Pagebook Live. तर आता आपण एक युनिक फॅशन शो स्टार्ट करणार आहोत जो तुम्हाला नक्कीच आवडेल, which is organized by Pari from Paris, straight from Mumbai, Maharashtra. तर याला खूप लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, एन्जॉय करा. Let's go.
Come on guys, keep liking. Very good मामा, नाईस, व्हेरी गुड, वाव. अरे बाबा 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 किती मस्त दिसतायत.
What's going on? काय चाललंय?
Keep commenting, keep commenting guys, share this live. हो आजोबा, हे हे आमचे आजोबा आहेत, हे आमचे आजोबा आहेत.
कमेंट करा कसं वाटतंय. येस, वा, हे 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 गजोदर आहेत.
E what is this
Yeah, keep commenting, keep commenting guys, share this live.
nonsense?
ही माझी लहान बहीण अन्वी. अरे वा मम्मा, किती मस्त दिसतेस.
कोणती कॉन्सेप्ट आहे ही? सगळेच नमस्कार करतात, काय चाललंय?
अरे लक्ष्मी,
ही ही आमची आजी. हा येस, अरे वा, हा नमस्कारचे इमोजीस पाठवा. येस,
ही अपेक्षा नव्हती मला. माझ्या अख्ख्या शोची बर्बादी करून टाकली, वाट लावली वाट.
आता येत आहे आमची अनन्या.
अरे कोणती कॉन्सेप्ट आहे ही? मी असं काही दाखवलं नव्हतं यार यांना. शिट, माझ्या अख्ख्या शोची बर्बादी करून टाकली, वाट लावली वाट.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.